नमस्कार, मी प्रियंका piuprisha मराठी recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन स्टाईल चिकन रस्सा भाजी कशी करायची ते. आधी आपण चिकन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक कांदा मी बारीक कापून घेतला आहे, 1 चम्मच मीठ घेतलं आहे, अर्धा चम्मच हळद आणि तमालपत्र घेतले. ते एक कुकर घेतला आहे, कुकरमध्ये 2 चम्मच तेल घातलं आहे. इथे आता आपलं तेल तापलं आहे. आता बारीक चिरून घेतलेला कांदा आपण त्यात घालून घेणार आहोत. कांदा चांगला परतू द्यायचा आहे. कांदा असा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. त्यात आपण तमालपत्र घालून घेतले. अर्धा चम्मच जिरे घालून घेतले. आता ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच हळद घातली मी. आता इथे मी पावशेर चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. ते आता आपण कुकरला घालून घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. चिकन चांगलं तेलावर परतू द्यायचं आहे. आता आपण त्यात 1 चम्मच मीठ घालून घेतलं आहे. आता सगळे जिन्नस एकत्र करून घेतले. त्यात आता मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. पाणी अजून थोडं घालायचं आहे का अजून जास्त घालायचं आहे, कारण की सूप लहान मुलांसाठी सूप काढून ठेवता येईल बॉस. चला तर मग आता आपण मसाला तयार करून घेऊयात. इथे मी 2 कांदे कापून घेतले. आता कांदे चांगले परतून घ्यायचे. मी टमॅटोचा गर काढून घेतला आहे, कारण की ग्रेव्ही आंबट न हो म्हणून. इथे धणे घेतले, 2 लाल मिरची घेतली आहे, ते चांगले भाजून घेतले. इथे आता आपला मसाला भाजून झाला आहे, तो आता आपण मिक्सरला काढून घेऊया. आता आपला मसाला पण वाटून झाला आहे, चिकन पण शिजलं आहे. आता इथे कढई ठेवली मी एक. कढईत मी आता 2 चम्मच तेल घालून घेतलं आहे आणि आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे ना, तो मी त्यात घालून घेते. मसाला चांगला परतू द्यायचा आहे. मसाला खाली चिकटू नये म्हणून ते थोडं हलवत राहायचं आहे. हे बघा मसाल्याला कशी तरी आली.
वाटण चांगलं परतलं कसं कळतंय की ते आजूबाजूला तरी आली ना, त्याच्यामुळे कळतंय. आता मी अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच लाल तिखट घालून घेतलं आहे आणि chicken masala घालून घेतला आहे. यात आपण गरम मसाल्याचा बिलकुल यूज नाही करणार आहोत. आता बेडकी मिरची पावडर घातली मी 1 चम्मच. आता सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. बघा वाटण किती सुंदर दिसतंय, किती छान तरी आली त्याला. आता आपण शिजवून घेतलेलं चिकन त्यात घालून घेऊयात आणि सगळं एकजीव करून घेऊयात. आता आपण त्यात पाणी घालून घेऊयात. जे आपण चिकन शिजवलं आहे तेच पाणी मी त्यात घातलं आहे. हे बघा किती छान तरी आली चिकनला. हे मी डाळ भाजून घेतली आहे, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली आहे आणि ती मिक्सरला छान अशी बारीक वाटून घेतली. ते बारीक वाटण करून घेतलेलं वाटण आपण आता रश्श्यात टाकून घेऊया. तुम्ही बघू शकतात भाजीला किती छान तरी आली अशी. भाजीची ग्रेव्ही पण किती थिक झाली. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भाजी नक्की बनवून बघा. Thank you.